हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं akshata talekar या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे वसुबारस. सकाळी उठले, पिल्लं घेतो माझे, एक झोपला एक खेळतंय. तर त्यानंतर लागली होती मी सगळं घरातलं काम आवरायला. तर पहिलं सगळं घरातलं आवरून घेतलं, त्यानंतर मग बाहेर दोन वगैरे झाडून दोन वगैरे काढलं. त्यानंतर मग मला इथं टाकायचं होता सडा, तर कलर भेटतो त्याचा, तो कलर आणला, तो कलर टाकला मी इथं, त्याचा सडा टाकला. तर त्यानंतरून मग इथे माझं आवरलं आहे, आपलं डाळ भात पण झालेलं आहे, इकडं डाळ भात झालेला आहे, भाजी करायची आहे. तर इकडं भाजीचं चिरून घेतलं आहे. तर आधी आता बाळाला झोपी लावते, त्याला झोप आली, सकाळी लवकर उठलेला आहे तो, तर त्याला झोपी लावते, पीठ मळते, रांगोळी काढते पहिली आणि मग बाकीचा स्वयंपाक करून घेते. तर मी चालले होते रांगोळी काढायला, म्हटलं चला रांगोळी काढून घेऊया. तर मला काही एवढी परफेक्ट रांगोळी जमत नाही, पण जी जमती ती. तर माझी रांगोळीची सुरुवात असते पावलांपासून आणि स्वस्तिकपासून. तुम्ही कशापासून करता मला कमेंट करून नक्की सांगा. तर रांगोळी काढायला घेतली, आज वसुबारस होती, म्हटलं काय रांगोळी काढावं काहीच कळत नव्हतं. पण मोबाईलला एक बघितली होती, इंस्टाग्रामला दोन तीन रांगोळ्या बघितल्या होत्या, पण आता मोबाईलमध्ये शूट चालू होतं, बघू तरी कसं असं झालं होतं माझं. जे आठवण जसं जसं आठवण तसं तसं काढत गेले. इथं कंदील काढायचा होता, पण मला काही तो जमलाच नाही. पण दुसरा काढला तो थोडासा बेटर आला होता पहिल्यापेक्षा, तो पहिला परत रांगोळीने मिटून टाकला. तर अशी सिंपल रांगोळी काढली होती. माझ्या गाई वासरांना कोणी हसू नका बरं का, जसं जमलं आहे तसं प्रयत्न तरी केला आहे मी. तर त्यानंतर लागले होते इथं भाजी बनवायला. तर आज करायची होती मिक्स व्हेजची भाजी. रोज प्रश्न असतो काय भाजी करू, आपण घरी खायला जरी असलं तर काहीतरी शॉर्टकट करून टाकतो, पण डब्यांना द्यायचं असतं, मग खरंच प्रश्न पडतो बाबा काय भाजी करायची. रोज विचार करून करून भाजी बनवावी लागते. तर मग इथं भाजी करून घेतली, भाजीला वाटण वाटून घेतलं आणि भाजी करायला घेतली. भाजी होत नाही तोपर्यंतच बाळ उठलं होतं, मग म्हटलं आता त्याला घेते, त्याला थोडं शांत करते. तवर हे पण रात्रीचे जे डबे दिले होते ते घेऊन आले. मग यांनी बाळाला घेतलं आणि मग मी लागले होते नंतर चपात्या बनवायला. तर भाजीला मी इथं पनीर मसाला टाकते आणि किचन किंग मसाला, आणि थोडीशी टेस्ट येते बाबा चांगली, म्हणून मग ते थोडंसं बरं पडतं खाणाऱ्याला पण थोडंसं बरं ना, आपल्याला पण थोडंसं करायला थोडंसं इंटरेस्टिंग काहीतरी वाटतं. मग अशा प्रकारे मी भाजी बनवून घेतली. मग नंतर चपात्या करायच्या होत्या, तर बाळ उठलं होतं, मग त्याला घेत बसले. हे डबे घेऊन येईपर्यंत मग यांनी डबे आणले. मग त्यांना म्हटलं थोडा वेळ तुम्ही त्याला घ्या, त्याला खेळा त्याच्या संग. तर सानून ते दोघं त्याच्यासोबत खेळत होते, तोपर्यंत मी इकडे लागले चपात्याला. तो मधीच परत रडायला लागला, मग चपात्यामध्ये स्टॉप केल्या आणि परत त्याला घेतलं. सकाळचं असंच चालू असतं, सकाळी सगळी अशी धावपळ धावपळ असते, त्याच्यामुळं सकाळी व्हिडिओ काढायला नको वाटतं. पण नवीन आहे बाबा, चला आपल्याला चॅनल ग्रो करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे असं असतं, म्हणून मग हे प्रयत्न चालूच असतात माझे, एक झाला काही. तर मग नंतरून त्याला आंघोळ घालून इथं झोपी लावले. हे सकाळी डबे घेऊन गेल्याच्या नंतर मग त्याला आंघोळ घालते मी पहिलं. मग तो आंघोळ घालून चांगला झोपतो. साडे दहा वाजता त्याला आंघोळ घातली होती, तो उठला मग चार वाजता, म्हणजे असं चांगला आंघोळ घातल्यावर झोपतो तो. तर त्यानंतर एवढा पसारा घरात होता ना, डब्बे गेले, डब्बे भरलेलाचा पसारा. इथं दिवाणावर मुलगी झोपली होती, तिचा तिथं पसारा होता. त्यात घाई घाई याला आंघोळ घालायला गेले, कपडे घ्यायला गेले तर माझ्याकडून बास्केट खाली पडली होती. आती घाईन संकटात नाही असंच होतं. तर ते कपड्यांचा सगळा का राडा खाली पडला होता, तो पण आवरायचा होता. त्यानंतर मग मला भांडी वगैरे घासायची होती. डबे भरून गेल्याच नंतर चपात्या भरपूर असतात, किचन ओटा खूप खराब होतो, मग तो सगळं आवरायचा असतं. भांडी भरपूर पडलेली असतात, ती पण घासायची असतात. असं सगळं एक झालं की एक चालूच असतं. खाली मीठचे डबे होते इथं घासायला, तर म्हटलं आता तो झोपलाय तोपर्यंत पसारा आधी आवरते आणि मग त्यानंतर भांडी घासते. तर मी इथं लागले होते एक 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 आवरायला. तर बाळाचे पहिले कपडे एका साईडला धुवायला टाकले, त्यानंतर मग दिवाण आवरून घेतला आधी, मग त्यानंतर मग खालचा राडा आवरला. घर छोटं असल्यामुळं पटकन आवरून होतं, म्हटलं चला पटपट आवरून घेऊया. बाळ झोपलं आहे तोपर्यंत मला भरपूर काम, माझं भरपूर टार्गेट असतं की हे एवढं एवढं काम कंप्लीट झालं पाहिजे. तरी पण मला काम करूच तर वाजतात किती दोन. त्यानंतर दोनला मग माझं दुपारचं जेवणाचा टाईम असतो, ते करण्यात हे कर परत आज वसुबारस होती, वसुबारसची पूजा करण्यात म्हणजे अशी मला तीन साडेतीन कामातच गेले. त्यानंतर परत चारला मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं असतं. ते बास्केट ते ते सगळा राडा उरकला. त्यानंतर मग राडा उरकायलाच माझा निम्मा वेळ जातो. मी ते दिवसभरातला निम्मा वेळ राडा उरकण्यातच जातो. लहान बाळ आणि असे काही घरात असलं ना भरपूर राडा होतं, पण पटपट आवरला आवरला तो राडा. आणि त्यानंतर मग गेले भांडी घासायला. भांड्याचं तर काही विचारायचंच नाही, दिवसभरात आमच्या चार ते पाच जाळ्या सहज होतात भांड्याच्या. सकाळी दोन जाळ्या किंवा तीन जाळ्या भांडी होतात आणि संध्याकाळचे दोन जाळ्या ठरलेल्याच असतात. असं दिवसभराची भांडी असतातच, पण आता सवय झाली त्याच्यामुळं, पण शिजर झालं आहे त्याच्यामुळं थोडंसं भांडी घासायला आणि बाकीचं काम करायला पण लोड येतो. स्वयंपाकाला पण सारखं कंटिन्यू काम काम म्हणलं का मग कमराला थोडासा लोड आल्यावर होतं, पण थोडा वेळ आराम केला का मग सगळं ठीक होतं, बाबा चला जाऊ द्या असं म्हणत आजचा दिवस पुढं ढकलायचा आणि काम करत राहायचं. तर इथं मी हॅपी प्लॅनेटचं ती माझ्याकडे बॉटल होती, मी त्याचा कसा डिशवॉश केला मी हे तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ करून त्याच्यावर दाखवल. पण तुम्ही जर कमेंट केली हा ताई दाखवा तर दाखवल. तर असं म्हणजे ते स्प्रे केला का साबण वेस्ट होत नाही आपली, आणि स्प्रे केला का तेवढंच लिक्विड संपतं आणि तेवढेच भांडी मस्त निघतात. तर बाकीचं साबणी वगैरेचा विषय येत नाही तिथं. तर अशा प्रकारे मी आधी स्वयंपाकाची भांडी घासून घेतली आणि त्यानंतर लागले होते डब्बे घासायला. तर इथं डब्यांनी काय होतं, आता हे सगळे एका गावचे काय कोणी नसतं, बाहेरून डब्बे खातात म्हणजे सगळे बाहेरूनच आलेले असतात. बाहेरून म्हणजे मग प्रत्येकाचं खाणं वेगवेगळं असतं, की असं नाही की जे आपण बनवतो ते प्रत्येकालाच आवडेल किंवा प्रत्येकच त्याच्या सगळा डब्बा खाईल. काही बाहेरचे असतात ते नाही खात, जे ज्यांना आवडतं ते खातात. तर एक जणांनी डब्यांवर नंबर टाकलेले तरी पण वेगळा डब्बा लावला आणि तो काही केल्याने खोला बळच खोलला. त्यानंतर मग पटपट डब्बे धुवून घेतले आणि त्यानंतर मग घासायला लागले.
डब्यांचं कसं होतं ना, कधी जास्त कधी कमी असं चालूच असते, त्याच्यामुळे एवढी डब्बे तर असतातच घासायला.
असं माझं रोजचं रुटीन बसलेलं आहे, त्याच्यामुळं काय एवढं हे वाटत नाही.
तर मग ते घा
पटपट मग इथं कड्या वगैरे सगळं घासून दोन जाळे तर भांडी झालीच होती माझी इथं, तेवढे घासून बाजूला ठेवली. आणि मग त्यानंतर मग गॅस ओटा क्लीन करायला घेतलं. गॅस रोजचं असल्यामुळं रोजच घासण्यात येतो गॅस, आणि वरची स्टाईल पण घासावं लागते कारण त्याच्यावर पण भरपूर उडतं. मग ती घासा ही घासा, मग ह्या स्प्रेने मला पटपट होतं, स्प्रेने माझा वेळ वाचतो. मी आता असं म्हणा ना, आता भांड्याची सवय लागली हातात बसली त्याच्यामुळे ते होतात पटपट, पण स्प्रेमुळं पण माझा बराच वेळ. तर मी इथं बाळाचे कपडे सेपरेट आणि आमचे कपडे सेपरेट असे दोन बादल्यात दोन कपडे भिजू घातले. ते कपडे भिजू घातल्याच्या नंतर म्हटलं चला आता भूक लागली आपल्याला, आपला टाईम झाला आहे, तर आपण जेवण करून घेऊया. कारण की माझं बाळ अडीच महिन्याचं आहे आणि त्यात माझं शिजर झालेलं आहे, त्यात माझी एवढी कामं असतात. त्याच्यामुळंच मी म्हणत असते की बरेच जण म्हणतात तू घरीच ये, तू काय करतीस बरं, मला काही काय म्हणतात अरे चा एवढेच डबे येतं मग काय झालं करायला. असं प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार थिंक, आपण त्याला काही बोलू शकत नाही. तर इथं सगळे डबे वगैरे झालं, सगळं काम उरकून झालं, किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं. त्यानंतर मग मी बसले होते जेवायला, म्हटलं आधी जेवण करून घेऊया, त्यानंतर मग कपडे धुवूया, तेवढंच एक काम राहिलं होतं. तर मी इथं घेतलं तूप, साखर आणि दूध. तर दुपारी मी दूधच खाते शक्यतो, आणि संध्याकाळी पातळ भाजी वगैरे असं काहीतरी असतं, नाहीतर मग संध्याकाळी जर एखाद्या वेळेस भाजी करायचा कंटाळा आला तर मग मी दूधच खाते, कारण की मिरच्या भाज्या थोडंफार तिखट असतात, त्याच्यामुळं मग भाजीवर डिपेंड होते. भाजी तिखट नसली तर खाते, नाही तर दूधच खाते. तर इथं बाळाचे कपडे घेऊन परत ते डेटॉलच्या पाण्यात भिजू घालून ठेवले होते आणि आमचे कपडे सगळे वाळायला टाकून घेतले, मग बाळाचे टाकले. तर त्यानंतर सगळं माझं घरातलं काम आवरलं होतं. आणि हे स्टँडने मला खूप व्हिडिओ काढायला मदत करतं. हे घेतल्यापासून म्हणजे माझे व्हिडिओ काढणं किंवा व्यवस्थित व्हिडिओ काढता येतो आहे मला स्टँडमुळं. तर मग त्यानंतर सगळं काम आवरल्याच्या नंतर मला घालायची होती साडी. तर दिवाळीचे मी म्हटलं एवढे दोन चार दिवस तरी मी रोज साडी घालल असं मी मला मनाला ठरवलं आहे. पण आता बघू किती दिवस मी फॉलो करते, कारण की साडीत मला कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळं मग घालू तर मस्त वाटते पण काम करायला जमत नाही असं होतं. तर मग नंतर पूजा केली. पूजा करताना दोनदा लाईट गेली, मग व्हिडिओच काढला नाही मी, तिथं शांत बसले आणि पूजा व्यवस्थित करून घेतली, कारण की शांत मनाने पूजा केली तर आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि घरात पण एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं होतं. मस्त पूजा करून घेतली. त्यानंतर मग माझं दुपारचं जेवण केलं मी आणि थोडा वेळ मग टाईम होता तर म्हटलं संध्याकाळी पणत्या लावायच्यात तर त्यांना वाती करून घेऊयात. तर मग मी इथं घेतल्या सगळ्या पणत्या घेतल्या, त्याला वाती करून घेतल्या. होता वेळ तर बाळ झोपलेलं होतं. मग वाती करून झाल्याच्यानंतर मी थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर मग लागले परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला.
कारण की मग थोडा वेळ आराम केल्याच्या नंतर तेवढाच एखाद तास मला भेटला असेल मध्ये आराम करायला. त्यानंतर मग मी परत झोपले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर संध्याकाळी होतं इथं काळ्या मसाल्याची भाजी, वसुबारससाठी गाईचा नैवेद्य होतं, गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी. तर इथं चपात्या करून चपात्यासाठी पीठ मळून घेतलं होतं, भात झालता. त्यानंतर मग संध्याकाळी दिवे लावायचे होते, त्यांना तेल भरून घेतलं. त्यानंतर सगळं हे उरकल्याच्या नंतर दिवाबत्ती करून झाली होती माझी. मग म्हटलं आता दिवे लावून घ्यावात. आणि त्यानंतर मग असं घराचं लूक दिसत होतं छान. ते एवढी कामं माझी दिवसभरात जातात संध्याकाळपर्यंत, सकाळचे संध्याकाळचे चार तास. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. नवीन आहे थोडं सपोर्ट करा. उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओ.